नमस्कार रसिकहो, नमस्कार. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण-दर्शन या माझ्या कार्यक्रमात तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. मी सुभाष कर्णिक. आतापर्यंत विविध कथा आपल्यासमोर सादर केल्या, त्याला चांगला उत्साह मिळाला. आज मी एक नवीन कथा आपल्याला पुन्हा सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे चकवा. चेरिनो स्टेशनवर गाडी थांबली. तसा तो गाडीतून उतरला. पाठोपाठ त्याचा मित्र उतरला. त्याची पत्नी मित्राची पत्नी बरोबर होती. समोरच्या घड्याळात पाहिले तेव्हा बरोबर सहा वाजले होते. सहालाच बोलवलं ना का ते? मित्राने विचारलं. होय, तो अस्पष्टपणे म्हणाला. त्याची नजर समोरच्या फलाटावर भिरभिरत होती, शोध घेत होती, पण ती अजून आली नव्हती. तिघेही दुसऱ्या फलाटावर जाऊन उभे राहिले. तू निश्चित कोठे उभे राहायला सांगितले रे? मित्राचा प्रश्न. येथेच, बरोबर सहा वाजता ये म्हणून सांगितलं. तिची वाट पाहत तिघेही बाकावर बसले. त्याचं नुकतंच लग्न ठरलं होतं. दोन आठवड्यानंतरचा मुहूर्त होता. सारी घाई गडबड उडाली होती. एव्हाना ती यायला हवी होती, तो म्हणाला. भाऊजी आत्तापासून वाट पाहायला लावणार असं दिसतंय, वहिनीने टोमणा मारला. म्हणजे तुम्ही या बाबतीत तिला शिकवायची आवश्यकता नसत नाही, उपजत ज्ञान दिसतं. वहिनीचा टोमणा त्याने हसतच झेलला. तिघेही खळखळून हसले. तेवढ्यात गाडी आली. आतुरतेने त्याने सारीकडे पाहिले. गाडी आली तशी गेली, पण ती आली नाही. लग्न ठरल्यानंतर ती त्याच्याकडे जेवायला आली होती. जेवण आटोपल्यावर त्याला वडिलांनी सांगितलं, जा रे, तिला पोहोचवून दे घरी, नवी आहे मुंबईत. त्यावर काय बोला याचा त्याला संभ्रम पडला. तिने डोळ्याच्या कोपऱ्यातून हळूच त्याच्याकडे उत्सुकतेने पाहिले. त्याने वडिलांना बरं असं म्हटलं, पण तेवढ्या शब्दानं ती आनंदली. तिने आपला पदर उगाचच सावरला. आई येते हं, तिने पायात चपला सरकवीत म्हटलं. तो बाहेर उभा होता. कोणाच्या नजरेस येणार नाही अशा चपळाईनं ती त्याच्याकडे गेली. रस्त्यावर आल्यावर दोघांनी खूप मोकळं वाटलं. एकमेकांशी खूप बोलावं असं वाटत होतं, पण सुरुवात कशी करावी हेच कळत नव्हतं. त्याने सुरुवात करावी म्हणून अपेक्षेनं तिने त्याच्याकडे पाहिलं. त्या अपरिचित नजरेचा भाव प्रथम दर्शनीच त्याला उमजला. आज जेवली नाहीस नीट तू? का असंच जेवते नेहमी? नाही हो, सकाळपासून खूप खाणं झालं ना, म्हणून जेवण गेलं नाही, ती म्हणाली. गप्पा रंगल्या. घड्याळाचा काटा पुढे सरकत होता हे त्याच्या ध्यानातच आले नाही. तिचे घर जवळ आले तसे दोघेही बसवरून खाली उतरले.
आता नीट जाशील ना घरी? त्याने बस स्टॉपवरच विचारले. वा छान, घरी येणार नाही? नको, आता फार उशीर झाला आहे. असाच घरी परतायला निदान दहा अकरा तरी वाजतील. शिवाय उद्या सकाळी लवकर उठून काही कामं करायची आहेत. लग्न करायचं ना आपल्याला. त्याच्या त्या प्रश्नाला ती एकदम लाजली. पण घरी रागवतील ना? तू सांग त्यांना, नीट समजून सांग. सांगशील? हो. पुन्हा केव्हा भेटशील? त्याने विचारलं. तुम्ही बोलाल तेव्हा येईन मी. येशील? त्याने आनंदून विचारलं. विश्वास नाही वाटत. तो मनमोकळेपणे हसला. ती त्याच्या हास्यात सामील झाली. परवा सुटाची ट्रायल द्यायची आहे, तू येशील चर्नी रोडला? केव्हा येऊ? संध्याकाळी सहा वाजता ये. दोन नंबर प्लॅटफॉर्मवर मी तुझी वाट पाहीन. तिथून सुटाची ट्रायल द्यायला जाऊ, मग समुद्रात फिरायला जाऊ. येशील ना? येईन, जरूर येईन. तिच्या शब्दापेक्षा तिच्या डोळ्यांनीच त्याला खूप सांगितलं. मग मी निघू? त्याने हळूच विचारलं. तिला हो म्हणायला कठीण वाटले. तिला वाटलं असं तिथं बोलत राहावं. ती बस येते बघ, मी निघतो, तू परवा ये हं. त्याने सवयीने हात पुढे केला. तिने त्याच्या हातात हात देऊन अच्छा म्हटलं आणि लाजून एकदम हात काढून घेतला. दोघे गोड हसले. बस निघून गेली. त्या दिशेने ती पाहत राहिली. एका निराळ्या धुंदीत तिची पावले घराकडे वळत होती. दुसरी गाडी गेली, तिसरी गाडी गेली. घड्याळाचा काटा साडेसहापर्यंत चुकला, पण ती आली नाही. पहिल्याच भेटीत वहिनींनी चक्रविले तुम्हाला. मित्राने त्याच्या पाठीत थाप मारली. चला आता अधिक पाहण्यात अर्थ नाही, अर्थ नाही, चला. तिघे स्टेशनच्या बाहेर पडले. त्याचे विचारचक्र चालू होते. का आली नाही ती? परवा तर म्हणाली नक्की येईन. मुंबईला नवीन आहे तेव्हा चुकली तर नसेल ना? नीट परत जाईल ना? रागावली असेल का? त्या दिवशी आपण तिच्याकडे गेलो नाही म्हणून सारे रागावले तर नसतील? तिला काही बोलले असतील त्यामुळे रागावून ती आली नसेल. एक ना दोन, त्याच्या मनात सारखे विचारचक्र चालू होते. मित्राने आणि वहिनीने केलेली चेष्टा तो मुकाट्याने सहन करीत होता. हळूहळू त्याला तिचा राग येऊ लागला. किती विरस केला होता तिने त्याचा. मुद्दाम मित्राला आणि वहिनीला घेऊन तो आला होता. तिची आणि त्याची ओळख करून देणार होता. आपण व तो कसे जिवलग मित्र आहोत हे तिला सांगणार होता. साऱ्यांनी मग मिळून छे छे, साराच प्रोग्राम बिघडून गेला.
चर्चगेटला गाडी थांबली तशी ती चटकन उतरली. समोरच्या घड्याळात सहा वाजले होते. बसमधून त्या दिवशी तो निघून गेल्यापासून ती या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होती. भावाच्या पाठोपाठ ती लगबगीनं फाटकाच्या बाहेर पडली. तिने आपला पदर सावरला आणि समोर शोधक नजर फिरवली. तिच्या दिशेनं माणसाचा प्रचंड प्रवाह येताना दिसत होता, पण त्यात तिला हवा असलेला माणूस नव्हता. तुला त्यांनी येथेच यावं सांगितले ना? भावाचा प्रश्न. होय रे बाबा, किती वेळा विचारशील? ती उगाचच भावाला लटक्या रागात बोलली. अगं अजून कसे आले नाहीत? ऑफिसमधून सरळ इकडेच येणार होते ना ते. ऑफिसमध्ये काम निघालं असेल, ती म्हणाली. छान, आत्तापासून त्याची बाजू घ्यायला लागलीस काय? भावाने चेष्टा मस्करी सुरू केली. ती काहीच बोलली नाही. तिची नजर त्याला शोधत राहिली. परवा येशील ना तू? त्याचे शब्द तिच्या कानात घुमत होते. मग समुद्रावर फिरू, येशील? त्या आठवणीनं तिचा चेहरा फुलला. समुद्राचे तिला खूपच आकर्षण होतं. तिच्या गावी समुद्र नव्हता, होता फक्त तलाव, पण त्याला समुद्राची सर नव्हती. त्या धुंद गीत गात येणाऱ्या लाटा नव्हत्या. लग्न ठरलं तेव्हा तिला झालेल्या आनंदात तिच्या मनात विचार आला की खूप वेळा समुद्रावर जाता येईल. ती वाट पाहत उभी राहिली. तिची नजर अचानक तिच्या नखांना लावलेल्या रंगाकडे गेली आणि एकदम तिला त्या प्रसंगाची आठवण आली. परवा निरोप घेताना तिने आपला हात त्याच्या हातात गुंतवला होता आणि लाजून एकदम काढून घेतला होता. त्या स्पर्शाने तिचं सारं अंग मोहरून गेलं होतं. आताही त्या आठवणीनं तिचे मन धुंद झाले. त्या धुंदीतच तिने स्वतःला लपेटून घेतलं. ताईसाहेब, फार वेळ वाट पाहायला लावणे चांगले नाही. चला आता, पावणे सात वाजले. <clears throat> तिने अविश्वासाने घड्याळात पाहिले, पण सारी घड्याळे खोटाच वेळ असा दाखवतील. ती मुकाट्यानं भावाच्या पाठोपाठ परत निघाली. तिच्या बोट लभोवती लपटलेली धुंदी आता धुक्यासारखी विरून गेली होती. का नाही आले ते? काम निघाले असेल काय? कुणी वाटेत भेटले तर नसतील? त्या दिवशी आपण त्यांच्या घरी गेलो तेव्हा आपल्या वागण्यात चूक झाली असं तर नाही ना झालं? कुणाला राग तर आला नसेल ना? एक ना दोन. तिच्या मनात शंकेचं वादळ उठलं. घरी पोचली तेव्हा तिची आई दारात उभी होती. इतक्या लवकर आलात? आईने विचारलं. आई, तुझ्या जावई बापूंनी आम्हाला बनवलं. अगं पाऊण तास वाट पाहिली तरी आले नाहीत. भाऊ बोलतच आत गेला.
तिची पावले जड झाली होती. ती कशीबशी आईजवळ जाऊन पोहोचली. आई, का आले नसतील ग ते? तिने आवेगाने विचारलं. अगं वेडे, काही काम निघालं असेल, निरोप पाठवू शकले नसतील. ही मुंबई आहे बाई. आईने तिच्या पाठीवर हात फिरवत म्हटलं, उगाच काळजी करू नकोस. ती काही न बोलता घरात शिरली. तिच्या डोळ्यातून ओघळणारे आसू कुणालाच दिसले नाहीत. खोलीचा दरवाजा ओढून तो आत शिरला. तेव्हा ती त्याच्या टेबलवरील पुस्तकं चाळत होती. छान, आतापासून आम्हाला फसवतात का? तो म्हणाला. म्हणजे काय? तिचा हात गळ्यातल्या मंगळसूत्राकडे गेला. येईन, निश्चित येईन म्हणून म्हणालीस. आम्ही किती वाट पाहिली, तो म्हणाला. तिच्या मनावरचा ताण एकदम कमी झाला. म्हणाली, आपणच आम्हाला बनवलं, उलटी तक्रार करता. उलटी तक्रार? मी, माझा मित्र व त्याची पत्नी असे तिघे जण सहा ते साडेसहापर्यंत तुझी वाट पाहत उभे होतो. मग मला कसे नाही दिसला? मी मग भाऊ चर्चगेटला सहा ते पावणे सातपर्यंत वाट पाहत होते. चर्चगेटला? हो. मग विश्वास नाही वाटत? तिने विचारलं. हा, तो हसला. छान, मी तुला चर्नी रोडला यायला सांगितलं आणि तू थांबली चर्चगेटला. हे कुठलं नवीन स्टेशन? स्टेशन नवीन नाही, आपण नवीन आहात. दुसऱ्या स्टेशनवर वाट पाहिल्यावर आपली भेट कशी होईल? आपण केलेला घोटाळा तिच्या लक्षात आला. खूप वाट पाहिली? तिने भावनावेगाने विचारलं. मग किती आतुरतेने वाट पाहिली. मी वाटत होतो तू आलीस की मग तुझा हात हातात घेऊन समुद्रावर फिरू. त्याने तिचा हात अलगद हातात घेतला आणि विचारले, राणी, तू नाही का वाट पाहिलीस? आपल्याला राणी म्हटलं म्हणून ती खूप सुखावली. काहीच बोलली नाही. तिची नजर त्याच्या नजरेला भिडली. तिच्या नेत्रातून ओघळलेले अश्रू त्याला खूप काही सांगून गेले, खूप काही सांगून गेले. नमस्कार.